ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. भगवंताने देवांना अमृत मिळवून देण्याकरता अत्यंत अद्भुत अवर्णनीय अशा सुंदर स्त्रीचं रूप धारण केलं. रेखीव अवयव, उत्तम वस्त्र, मौल्यवान अलंकाराने नटलेली, मधुर हास्य आणि मोहक कटाक्ष टाकणारी एक सुंदरी सर्वांच्या पुढं चेंडू खेळत खेळत आणि तिच्या मोहक कटाक्षाने दैत्यांच्या मनात तीव्र कामवासना उत्पन्न झाली. तिनं सगळ्यांच्यावर आपली मोहिनीच घातली. तेव्हा कामातूर दैत्यांनी धावत धावत जाऊन त्या सुंदरीला, मोहिनीला वेढलं आणि विचारलं, हे सुंदरी, तू कोण आहेस? तू कोठून आलीस? तू मुलगी कुणाची आहेस? तुला पाहून आमच्या मनात प्रचंड खळबळ माजली आहे. हे सुंदरी, तुला अद्याप कोणाचाही स्पर्श झालेला नाही असं आम्हाला वाटतंय. बहुतेक विधात्याने तुला आमची इंद्रिय आणि आमचं मन तृप्त करण्यासाठीच इकडं पाठवलेलं आहे. तू एक आमचं काम कर, हे अमृत सर्वांना हवं आहे. तू सर्वांना हे नीटपणे वाटप कर, म्हणजे या अमृतामुळं आमच्यात भांडणं होणार नाहीत. हा अमृत कलश घे आणि तूच काय ते निर्णय घे, कुणाला किती अमृत द्यायचं. तुझा निर्णय आम्हाला मान्य होईल. बघा दैत्यांची बुद्धी कशी झाली बघा. पण मोहिनीनं चतुरपणानं तो अमृत कलश लगेच घेतला नाही. तिनं मंद स्मित करीत असुरांच्याकडे बघितलं, मो मादक कटाक्ष टाकले आणि म्हणाले, मी अशी चंचल वृत्तीची स्त्री आहे आणि तुम्ही माझ्यावर विश्वास कसा काय टाकता? बुद्धिमान मनुष्य स्त्रीवर कधीतरी विश्वास टाकेल का? अशा व्यभिचारिणी स्त्रीचा काय भरोसा? तिच्याबरोबर कधीही मैत्री करू नये. असं जेव्हा मोहिनीने म्हणलं तेव्हा दैत्यांचा विश्वास मोहिनीबद्दलचा अधिकच वाढला आणि दैत्य म्हणाले, आमचा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, खरंच हा तू कलश घे. तेव्हा स्त्री रूपधारी भगवंताने तो कलश आम आपल्या हातात घेतला. भगवंत जसं देणं जाणतात तसंच घेणंही जाणतात. मोहिनी रूपातील भगवंत म्हणाले, आता हा कलश तुम्हीच माझ्या हातात दिलाय, आता मी यातील अमृताचं वाटप माझ्या मर्जीनंच करणार. तुम्ही तक्रार नाही करायची की मला जास्ती दिलं नाही, ह्याला कमी का दिलं, ह्याला जास्ती का दिलं. तुम्हाला जर मान्य असेल ना तरच मी अमृताचं वाटप करेन. हे ऐकून सर्व असुरांनी एकमताने सांगितलं की तुझं म्हणणं पूर्णपणे आम्हाला मान्य आहे, तूच आम्हाला अमृतपान कर. मोहिनीने विचारलं, समुद्रमंथन कुणी कुणी केलं? तेव्हा असुर म्हणाले, आम्ही आणि देवानी समुद्रमंथन केलं.
तेव्हा मोहिनी भगवान म्हणतात, जावा, देव आणि असुर सगळ्यांनी स्नान करून पवित्र होऊन अमृत घेण्यासाठी इथं दोन रांगेमध्ये बसा. मोहिनीच्या सांगण्याप्रमाणे आता दैत्य असुर सर्व स्नान करून एका रांगेत बसले आणि सगळे देव स्नान हवन पूजन करून एका रांगेत बसले. तेव्हा मोहिनी भगवंतांनी विचार केला की क्रूर स्वभावाच्या असुरांना अमृत पाजणं म्हणजे सापाला दूध पाजण्यासारखं आहे. म्हणून प्रथम त्यांनी देव आणि असुरांना वेगवेगळ्या रांगेत बसवलं आणि आता तिने असुरांना जवळ जाऊन सांगितलं की हे अमृत कलशातलं वरवरचं पातळ अमृत हे पहिल्यांदा देवांना वाटतंय आणि मग तुम्हाला खालचं घट्ट घट्ट अमृत देईन. आणि मोहिनीचं हे ऐकून सगळ्यांनी मूक संमती दर्शवली. आता मोहिनी देवांना अमृत देत होती आणि असुरांच्याकडे बघून केवळ एक मादक कटाक्ष टाकत होती. असुर ते बघून वेडेच झाले होते. आपला आता नंबर येईल, आपला आता नंबर येईल असा विचार करत ते प्रतीक्षा करतच राहिले. एका असुराला मात्र यात काहीतरी गडबड आहे अशी शंका आली आणि तो उठला आणि देवांचं रूप घेऊन सूर्य आणि चंद्रांच्या मध्ये जाऊन बसला. भगवंत मोहिनी रूपात त्याच्याकडे आले. भगवंताने त्याला हा असुर आहे असं ओळखलं, पण जो त्यांना ओळखतो त्याला काहीतरी फळ मिळालं पाहिजे हा भगवंतांचा नियमच आहे. त्यांनी त्यालाही अमृत दिलं.
तेव्हा सूर्य आणि चंद्राने त्या असुराला ओळखलं आणि ते जोरात म्हणाले, हा असुर आहे. तेव्हा मोहिनी भगवंतानी झटकन आपलं चक्र हातात घेतलं आणि त्या असुराचं डोकं उडवलं. परंतु अमृत गळ्यापर्यंत तर गेलेलं होतं म्हणून त्याचं डोकं अमर झालं आणि धड मात्र मरून पडलं. त्याचंच नाव राहू आहे. हा राहू कधी चंद्राला गिळतो तर कधी सूर्याला गिळतो. जेव्हा तो चंद्राला गिळतो त्याला चंद्रग्रहण म्हणतात आणि सूर्याला गिळायला धावतो तेव्हा सूर्यग्रहण म्हणतात. आता सर्व काही उघडकीला आलं तेव्हा मोहिनी भगवंतांनी आपलं स्त्रीरूप त्यागलं आणि वास्तविक रूप प्रकट केलं. देवांना अमृत देऊन ते अंतर्धान पावले. देवाने आणि असुराने मिळून परिश्रम केले होते तरी भगवंताने विन्मुख परांगमुख झाल्यामुळं असुरांना अमृत मिळालं नाही. देवगण अमृत पिऊन बलशाली झाले होते आणि देवांना अमृत मिळालं आणि आपल्याला फसवले ह्याची जाणीव झाल्यामुळं सगळे दैत्य असुर अत्यंत क्रोधित झाले.
असुरांनी दैत्यांनी अत्यंत क्रोधाने देवांच्यावर हल्ला केला आणि महाभयंकर असं युद्ध सुरू झालं.
हाच देवासूर संग्राम. इंद्रानं बलीवर वज्रप्रहार केला तेव्हा बली पंख तोडलेल्या पर्वताप्रमाणे खाली कोसळला. तेव्हा बलीचा मित्र जंभासुराने इंद्रावर खूप मोठा हल्ला केला, पण मातलीनं त्याचं मस्तकच उडवलं. तेव्हा नमुची शूल घेऊन इंद्रावर तुटून पडला. इंद्राने त्याच्यावर वज्रप्रहार केला, पण त्याला काहीच झालं नाही. हे बघून इंद्र उदास झाला, अस्वस्थ झाला आणि तेव्हा आकाशवाणी झाली, मी दिलेल्या वरामुळं कोणत्याही ओल्या आणि कोरड्या वस्तूनं नमुचीचा मृत्यू होणार नाही. तेव्हा दुसरा उपाय शोध. तेव्हा इंद्राने विचार केला, बृहस्पतींचा सल्ला घेतला आणि मग ओलाही नाही आणि सुकाही नाही अशा समुद्रफेसाचा गोळा करून इंद्राने नमुचीला मारला आणि त्या क्षणी नमुची शांत झाला. त्यानंतर देवानी कित्येक दैत्यांना मारलं. दानवांचा दैत्यांचा पूर्ण संहार होत आहे हे पाहून ब्रह्मदेवांनी नारदांना युद्धभूमीवर पाठवलं. नारदांनी इंद्राला सांगितलं की त्वरित युद्ध थांबव, कारण देवांना अमृत मिळालेलं आहे, यश मिळालेलं आहे, तेव्हा यांना मारू नकोस. नारदांच्या आग्रहामुळं इंद्रांनी त्वरित युद्ध थांबवलं आणि ते स्वर्गलोकी निघून गेले. उरलेल्या दानवांनी जखमी बलीला अस्तगिरी पर्वतावर शुक्राचार्यांच्याकडे नेलं. शुक्राचार्यांच्या केवळ हस्तस्पर्शाने बळीराजा शुद्धीवर आला, ताजातवाना झाला. पूर्ण ज्ञानी असल्यामुळं दैत्यराज बळी पराभवानं खचून गेला नाही. उलट तो म्हणाला, आता अनुकूल काळाची प्रतीक्षा करूया. त्यानंतर नारद कैलास पर्वतावर गेले. अनेक भोलेनाथांच्या पुढं भगवंतांच्या मोहिनी अवतारातील सौंदर्याचं वर्णन करायला लागले. ते ऐकून भगवंतांचं ते मोहिनी रूप बघण्याची इच्छा भोलेनाथांना झाली आणि ते आपल्या नंदीवर आरूढ होऊन पार्वतीसह वैकुंठात नारायणांच्याकडे गेले. भोलेनाथ भगवंतांना म्हणाले, भगवंता, मी आपले आत्तापर्यंतचे सर्व अवतार पाहिलेत, परंतु हा स्त्रीरूपाचा अवतार मात्र पाहिलेला नाही. भगवंतांचं मोहिनी रूप बघण्याची इच्छा मनात धरून भोलेनाथ आपल्या नंदीवर आरूढ होऊन पार्वतीसह नारायणांना भेटायला गेले. नारायणाने त्यांना स्वागत करून आसन दिलं. तेव्हा भोलेनाथ म्हणतात, भगवंता, मी आपले सर्व अवतार पाहिले, परंतु हा स्त्रीरूपाचा अवतार मी पाहिलेला नाही आणि मला तो आता पाहायचा आहे.
तेव्हा भगवान हसून म्हणतात, स्त्री रूपाला पाहायचं आहे, कारण मोहिनी अवतार मी दैत्यांना मोहित करण्यासाठी, त्यांना फसवण्यासाठी खेळी म्हणून केलेला होता. कामी पुरुषच त्याचा आदर करतात. तो अवतार उपासनेसाठी नाही. पण तुम्हाला माझा मोहिनी अवतार, माझं मोहिनी रूप पाहायचंच असेल तर पहा. असं म्हणून भगवंत बघता बघता अंतर्धान पावले. भोलेनाथ पार्वतीसह बसले होते. तेवढ्यात त्यांना एक उपवन दिसलं. त्या उपवनात उत्तम वस्त्रे, रेखीव अवयव, मोहक हास्य करत येणारी, एका हातानं केस सावरणारी, दुसऱ्या हातानं चेंडूला टप्पा देणारी अत्यंत रूपसंपन्न अशी तरुणी दिसली. ती सर्वांना मुग्ध करत होती. तिनं महादेवांच्याकडे एक मोहक कटाक्ष टाकला आणि ती पुढे गेली. भोलेनाथ भोवतालचा परिसर इतकंच काय, पार्वतीला सुद्धा विसरून त्या मोहिनी मागं धावले. कामांध होऊन महादेव मोहिनी मागं धावत धावत गेले. तिचं केस धरून मोहिनीला त्यांनी मिठीत घेतलं, पण मोहिनी हातातून सटकून पळालेली होती. पुन्हा वेगानं धावत जाऊन महादेवानी मोहिनीला पकडलं, तिला मिठीत घेतलं आणि त्या क्षणी त्या मिठीत श्री भगवंत प्रकट झाले. हरिहरांची भेट झाली. त्या दिवशी वैकुंठ चतुर्दशी होती. महादेवांचा भ्रम संपला. भगवंतांच्या अगाध लीलेनं आपल्याला मोह झाला होता हे त्यांच्या लक्षात आलं. तेव्हा भगवंत हसून महादेवांना म्हणतात, हे महादेवा, यापुढे तुम्हाला माझी माया कधीही भ्रम निर्माण करणार नाही. त्यानंतर गौरीशंकर कैलासावर परतले. त्यांनी ऋषीमुनींना उपदेश केला, माझ्या श्रीकृष्णाची माया सर्वांना नाचवते. मनावर कधीही विश्वास ठेवू नका. मी जितेंद्रिय आहे असा गर्व करू नका. या मायेने मोठे मोठे ऋषी मुनी भरकटले. आता तर कलियुग आहे, म्हणून महादेव सर्वांना समजवतात, हरिभजन हरिकीर्तन मानवाला मोहिनीपासून मोहापासून वाचवू शकतात. शुकमुनी सांगतात, राजन, मी समुद्रमंथन आख्यान हे मोहिनीच्या मायागुणांसकट सांगितलं. शरण आलेल्या देवांना भगवंतांनी अमृतपान करून तृप्त केलं. तेव्हा जे कोणी भगवंतांना शरण जातील त्यांच्या कामना भगवंत पूर्ण करतील. त्या भगवान श्रीकृष्णांना मी वारंवार वंदन करतो. भागवतकारांनी या प्रसंगाद्वारे मायेची प्रबळता आणि मायेची शक्ती किती आहे हे दर्शवलं आहे.
दुसरं म्हणजे हे भागवत पुराण आहे. येथे भगवान शिव भक्त आहेत आणि भगवान विष्णू त्यांचं आराध्य दैवत आहेत. म्हणून इथं मोहित होण्याच्या लीलेद्वारे भगवान शिव भगवान विष्णूंचं महात्म्य वाढवीत आहेत. आपले अपयश स्वीकारून ते इच्छितात की भगवान विष्णूंचे महात्म्य समजून घ्यावे आणि हेही जाणावे की जर भगवंतांची माया इतकी प्रबळ आहे, इतकी शक्तिशाली आहे, तर भगवान स्वतः किती शक्तिशाली असतील. या लीलेद्वारे भगवंतांच्या शक्तीचं वर्णन केलेलं आहे. खरं म्हणजे भगवान शिव आणि भगवान विष्णूंच्या मध्ये तत्वतः कोणताही भेद नाही. इथं जी लीला सांगितलेली आहे तिच्यामुळं भगवान शिव मोहित झाले असं समजू नये. ज्या प्रकारे भगवंतांचा मोहिनी अवतार ही एक लीला आहे, त्याचप्रमाणे भगवान महादेवांचं, शंकरांचं मोहित होणं ही देखील एक त्यांची लीलाच आहे. हे लक्षात घेऊन या लीलेच्या माध्यमातून आपण योग्य ते शिकलं पाहिजे. हे ऐकल्यानंतर परीक्षित राजा शुकमुनींना विचारतात, महाराज, सर्वांचा स्वामी असूनसुद्धा श्री भगवान विष्णूंनी एखाद्या कृपणाप्रमाणे बलिराजाकडं तीन पावलं जमिनीची याचना का केली आणि निरपराध बलीला बंधनात का ठेवलं हे मला सांगावं. तेव्हा शुकमुनी म्हणतात, राजन, समुद्रमंथनानंतर झालेल्या युद्धात दैत्यांचा पराभव झाला. सर्व दैत्य जखमी बलीला घेऊन अस्तगिरीवर गेले. तिथं दैत्यगुरु शुक्राचार्यांच्या स्पर्शानं बली बरा झाला आणि बलिराजा शिष्य बनून शुक्राचार्यांची उत्तम सेवा करायला लागला. राजानं सर्वस्व अर्पून अनन्य भावानं केलेली सेवा पाहून शुक्राचार्य अत्यंत प्रसन्न झाले. शुक्राचार्यांनी बलीकडून विश्वजित यज्ञ करून घेतला. तेव्हा यज्ञातून सोन्याचा रथ, धनुष्य आणि दोन अक्षय भाते, अभेद्य कवच निघालं. ब्राह्मणांनी बलीला इतर सर्व युद्धसामुग्री मिळवून दिली. त्यानंतर शुक्राचार्यांनी बलीला शंख दिला. तेव्हा सर्व ब्राह्मणांच्या आणि प्रल्हादांच्या अनुमतीनं त्यांना वंदन करून इंद्रपुरीवर आक्रमण करण्याकरता बलिराजा निघाला. गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.